पुणे महानगरपालिकेच्या क्रीडा विभागाकडून तीनशे चौवेचाळीस खेळाडूंना शिष्यवृत्ती वाटप. सत्याऐंशी लाखांहून अधिक रकमेचे धनादेश खेळाडूंना प्रदान. ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते शिष्यवृत्ती वितरण. पुणे महानगरपालिका क्रीडा विभागाच्या वतीने आज एक विशेष कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात पुण्यातील विविध खेळातील पात्र खेळाडूंना क्रीडा शिष्यवृत्तीचे धनादेश, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून झाली. यावेळी क्रीडा विभागाच्या सुधारित क्रीडा धोरणाअंतर्गत राबविल्या जाणाऱ्या अठरा योजनांपैकी क्रीडा शिष्यवृत्ती योजनेचा हा एक भाग होता. ही योजना विशेषतः अशा खेळाडूंसाठी आहे जे स्पर्धा, सराव किंवा साहित्य खरेदी करण्यासाठी आर्थिक मदतीच्या शोधात असतात. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी क्रीडा विभागाने शिष्यवृत्तीबाबत जाहिरात प्रसिद्ध केली होती.
सर्वप्रथम मी या सर्व खेळाडूंचे त्यांनी मिळवलेल्या विशेष प्रावीण्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो आणि प्रथम त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण कौतुक करूया.
त्याला उत्तम प्रतिसाद मिळून सातशे त्रेचाळीस खेळाडूंनी अर्ज केले होते. त्यापैकी तीनशे चौवेचाळीस खेळाडूंना पात्र ठरवण्यात आले आणि त्यांना एकूण सत्याऐंशी लाख वीस हजार रुपयांचे धनादेश देण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अतिक्रमण विभागाचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले, खेळामध्ये पुढे जाण्यासाठी पालकांचा पाठिंबा आणि मुलांचा आत्मविश्वास दोन्ही खूप महत्त्वाचा असतो.
आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी माननीय आयुक्त श्री राजेंद्र भोसले साहेब यांनी येण्याचं नियोजन केलं होतं, परंतु काही
या सर्व गोष्टींमुळेच हे खेळाडू इथपर्यंत पोहोचले आहेत. या कार्यक्रमाला श्रीमती आशा राऊत, उपायुक्त, प्राथमिक शिक्षण विभाग, श्रीमती प्रतिभा पाटील, उपायुक्त, मालमत्ता व व्यवस्थापन, श्री नितीन केंजळे, मुख्य कामगार अधिकारी, श्री माणिक देवकर, क्रीडा अधिकारी तसेच अनेक मान्यवर अधिकारी आणि पालक
महत्त्वाच्या कारणास्तव आज ते इथं उपस्थित राहू शकले नाही. एक विश्वास दाखवून इथंपर्यंत येण्यासाठी आपल्या.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनल रणरागिणी न्यूज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.
उपस्थित होते. पुणे महानगरपालिकेच्या या उपक्रमामुळे खेळाडूंना केवळ आर्थिक मदतच नव्हे, तर त्यांच्या कार्याची दखल घेऊन प्रोत्साहनही मिळत आहे, हे निश्चित.
धन्यवाद.
तसेच क्रीडा क्षेत्रात अतिउच्च कामगिरी केलेल्या ज्येष्ठ खेळाडू, मार्गदर्शक यांना जीवनगौरव पुरस्कार.